एक क्षण थांबा. आज तुमच्यावर संकटांची मालिकाच सुरू आहे का? प्रयत्न करूनही मार्ग बंद वाटतायत का? तर लक्ष देऊन ऐका, कदाचित स्वामी समर्थ स्वतः तुमची परीक्षा घेत असतील. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आहे हे तीन संकेत सांगतात की स्वामी आपली परीक्षा घेत आहेत. स्वामी भक्तांची परीक्षा कशी घेतात? आयुष्यात संकटे येतात तेव्हा मनात एकच शंका उभी राहते, स्वामी माझी परीक्षा घेत आहेत का? लक्षात ठेवा, स्वामी समर्थ फक्त लाडक्या भक्तांचीच परीक्षा घेतात, ज्यांच्यावर त्यांचा पूर्ण विश्वास असतो. ही परीक्षा भक्ताला नम्र बनवते, अहंकार तोडते आणि भक्तीच्या मार्गावर अढळ ठेवते. आज आपण हे तीन संकेत, त्यांची कारणे, कथा आणि उत्तीर्ण होण्याचे मार्ग शांत मनाने समजून घेणार आहोत. पहिला संकेत, दुःख शिगेला पोहोचणे. स्वामींच्या परीक्षेचा पहिला संकेत म्हणजे आयुष्यातील दुःख हळूहळू वाढत जाऊन शिगेला पोहोचणे. सगळे दरवाजे बंद वाटू लागतात, कितीही प्रयत्न केले तरी अपयशच समोर येते. हे अगदी सोन्याला शुद्ध करण्यासाठी आगीप्रमाणे असते. हिरा चमकण्यासाठी जसा तावीज लागतो तसाच हा काळ असतो. स्वामी पाहतात भक्त किती काळ श्रद्धा टिकवून ठेवतो, किती संयमाने उभा राहतो. कथा उदाहरण म्हणून एका भक्ताच्या आयुष्यात सतत संकटे आली. नोकरी गेली, कुटुंबाला त्रास झाला, मन खचले, तरीही तो स्वामी समर्थ जपत राहिला आणि अचानक स्वामींच्या कृपेने परिस्थिती बदलली, मार्ग खुले झाले. अशा असंख्य लीला आहेत जिथे संकटाच्या टोकावर पोहोचल्यानंतरच कृपा उतरते. उत्तीर्ण व्हायचं असेल तर हार मानू नका, धैर्याने पुढे जा, यश नक्की येईल. दुसरा संकेत, विश्वास डगमगणे. दुसरा संकेत म्हणजे संकटात स्वामींवरचा विश्वास डगमगणे. मनात प्रश्न येतात, स्वामी खरंच आहेत का? कधीकधी नास्तिकतेची छाया मनावर येते. ही परीक्षा अतिशय कठीण असते आणि फार थोडे भक्त यातून उत्तीर्ण होतात. स्वामी भक्ताला आतून मोडून पुन्हा उभे करतात, जेणेकरून विश्वास अधिक दृढ होईल. कथा उदाहरण म्हणून एका अहंकारी व्यापाऱ्याला स्वामींनी संकट दिले. तो देवाला नाकारू लागला, तक्रार करू लागला, पण कालांतराने त्याची श्रद्धा वाढली आणि तो महान भक्त झाला. स्वामींच्या लीलांमध्ये असे अनेक प्रसंग आहेत जिथे भक्ताने विश्वास सोडला नाही, म्हणूनच चमत्कार घडला. उत्तीर्ण व्हायचं असेल तर स्वामी जे करतील ते भल्यासाठीच असा भाव ठेवा आणि संयम कधीही सोडू नका. तिसरा संकेत, गरजूंचे किंवा प्राण्यांचे दर्शन. तिसरा संकेत म्हणजे दारात सतत भिक्षुक, भिकारी किंवा प्राणी, गाय, कुत्रा येणे, अगदी जेवणाच्या वेळी अन्न मागणे. अनेकदा आपण दुर्लक्ष करतो, पण लक्षात ठेवा, स्वामी स्वतः रूप बदलून दानाची परीक्षा घेत असतात. तोंडचा घास देणे हे मोठे पुण्य मानले जाते. कथा उदाहरण म्हणून स्वामींच्या कथांमध्ये अनेक वेळा भक्त जेवत असताना स्वामी भिक्षुक रूपात आले आहेत. ज्यांनी प्रेमाने घास दिला त्यांच्यावर स्वामी प्रसन्न झाले. अक्कलकोटच्या लीलांमध्ये अशीच अनेक उदाहरणे दिसतात. उत्तीर्ण व्हायचं असेल तर दया जागरूक ठेवा, मदत करा, स्वामी नक्कीच प्रसन्न होतात.
परीक्षा का आणि कशी उत्तीर्ण व्हावी? स्वामी परीक्षा घेतात कारण भक्ताचा आत्मा शुद्ध करायचा असतो, कर्मभोग पूर्ण करून घ्यायचे असतात आणि खरा भक्त घडवायचा असतो. ही शिक्षा नाही तर आशीर्वाद आहे. उत्तीर्ण होण्यासाठी नियमित जप, श्री स्वामी समर्थ नामस्मरण, पूर्ण शरणागती आणि अढळ धैर्य आवश्यक आहे. संकटाकडे शाप म्हणून न पाहता आशीर्वाद म्हणून पहा. रोज किमान एकशे आठ जप करा, गरजूंची सेवा करा. स्वामी नेहमी तुमच्या पाठीशी उभे राहतील.
स्वामींच्या परीक्षेत अपयश टाळण्यासाठी मुख्यतः दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असतात, अटल श्रद्धा आणि संयम. संकट कितीही मोठं असलं तरी त्या क्षणी हार मानायची नसते. उलट त्या संकटातच नामजप, शरणागती आणि विश्वासाने पुढे जात राहणं आवश्यक असतं. अनेक भक्त परीक्षा सुरू असताना नकळत चुकतात आणि त्यातून अपयश येतं. त्याची काही ठराविक कारणं असतात. पहिलं कारण म्हणजे श्रद्धा डगमगणे. संकट आलं की मनात विचार येतो, स्वामी खरंच आहेत का, मला मदत का होत नाही? आणि हाच विचार अपयशाची सुरुवात ठरतो. अशी लक्षणं दिसली की लगेच सावध व्हा आणि कोणताही विचार न करता नामजप सुरू करा. दुसरं कारण म्हणजे अहंकार किंवा चुकीची तडजोड. सोपा पण अयोग्य मार्ग निवडला, धर्म सोडला, अन्यायाला साथ दिली तर स्वामी त्या परीक्षेतून माघार घेतात. कारण स्वामींना सोय नाही तर सत्य आणि नीती पाहिजे असते. तिसरं कारण म्हणजे नियमिततेचा अभाव. जप, सेवा किंवा साधना सुरू करून मध्येच सोडली तर स्वामी दिलेली संधी हळूहळू निसटून जाते. आता हे अपयश टाळायचं कसं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. पहिला आणि सर्वात प्रभावी मार्ग म्हणजे अटल जप. रोज सकाळ संध्याकाळ मन लावून ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र किमान एकशे आठ वेळा जपावा. संकट आलं तरी जप थांबवू नका, कारण जप चालू ठेवणं म्हणजे स्वामींचा हात धरून उभं राहणं. दुसरा मार्ग म्हणजे कठीण पण योग्य मार्गाची निवड. धर्मानुसार चाला, अन्याय टाळा, शॉर्टकटपासून दूर राहा, कारण स्वामी अशाच मार्गावर चालणाऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहतात. तिसरा मार्ग म्हणजे पूर्ण शरणागती. स्वामी तूच सर्व कर, मला काही कळत नाही असा भाव मनात ठेवा, अपेक्षा सोडा, तक्रार थांबवा. आणि चौथा महत्त्वाचा मार्ग म्हणजे सेवा वाढवणे. गरजूंना अन्नदान करा, भिक्षुकात, आजारी व्यक्तीत, प्राण्यात स्वामींचं रूप ओळखा. जेव्हा भक्त सेवा करतो तेव्हा स्वामी परीक्षा थांबून कृपेचा वर्षाव करतात. हे मार्ग प्रामाणिकपणे अवलंबले तर स्वामींची परीक्षा नक्कीच उत्तीर्ण होते आणि भक्ताच्या आयुष्यात कृपा, शांती आणि समाधान वाढत जातं. स्वामी समर्थ भक्तांची परीक्षा उत्तीर्ण करण्यासाठी श्रद्धा, जप आणि सेवा हे तीन मुख्य उपाय आहेत. हे उपाय नियमितपणे केले तर कितीही मोठी संकटे असली तरी हळूहळू दूर होऊ लागतात आणि स्वामींची कृपा प्रत्यक्ष अनुभवायला मिळते. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा उपाय म्हणजे नाम जप आणि प्रार्थना.
रोज मन लावून श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ किंवा स्वामींचा तारक मंत्र किमान एकशे आठ वेळा जपावा. विशेषतः संकट काळात स्वामींना नम्रपणे वंदन करा, मनातली व्यथा बोला, कारण स्वामी भक्ताच्या हाकीला कधीच दुर्लक्ष करत नाहीत. दुसरा उपाय म्हणजे धैर्य आणि योग्य मार्गाची निवड. आयुष्यात अनेक वेळा सोपा मार्ग समोर येतो, पण स्वामींची परीक्षा तिथे नसते. सोपा मार्ग सोडून कठीण पण धर्मसंगत मार्ग निवडा, कारण जिथे सत्य, संयम आणि नीती आहे तिथेच स्वामी उभे असतात. तिसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे सेवा आणि दान. गरजूंना अन्न द्या, भिक्षुकांना शक्य तितकी मदत करा, कारण स्वामींच्या परीक्षेत दान आणि करुणेची खास तपासणी होते. आपण दिलेला एक घास सुद्धा स्वामींच्या नजरेतून सुटत नाही. यासोबतच ग्रंथ वाचनालाही फार मोठे महत्त्व आहे. गुरुचरित्र किंवा ज्ञानेश्वरीचे विशिष्ट अध्याय नियमित वाचा. नोकरी, आर्थिक अडचणी किंवा संकटांसाठी गुरुचरित्राचा दहावा अध्याय श्रद्धेने वाचावा. झोप लागत नसेल, मन अस्वस्थ असेल तर ज्ञानेश्वरीच्या बाराव्या अध्यायातील पहिल्या सोळा ओळी शांतपणे वाचल्यास मनाला शांती मिळते. तसेच श्री स्वामी समर्थ सप्तशती किंवा स्वामी चरित्रातून ज्ञान घेत राहा. यामुळे परीक्षा नक्कीच उत्तीर्ण होते. दैनंदिन सल्ला असा की नामस्मरण कधीही थांबवू नका. घरात हलक्या आवाजात स्वामी नामाचा जप किंवा रेकॉर्डिंग सुरू ठेवा. यामुळे घरातील वातावरण शुद्ध राहते आणि कुटुंब सुरक्षित राहते. शेवटी एवढंच लक्षात ठेवा, संकट हे शिक्षा नाही तर आशीर्वाद आहे. पूर्ण शरणागती घ्या आणि स्वामींवर विश्वास ठेवा, कारण स्वामी समर्थ कधीच आपल्या भक्ताला अर्ध्यावर सोडत नाहीत. भक्तांनो, हे तीन संकेत ओळखा आणि धीर धरून उभे राहा. स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा संदेश मनात कोरून ठेवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की सांगा. जय श्री स्वामी समर्थ.